चला भाऊ बहिणीनो, मस्त बेताची तयारी चालली. संध्याकाळचा बेत चाललाय. वड्या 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 केल्या ते आज वड्या खायला. वड्या कधी आपण करतच नाही बरं का. मी दिसते का? हा, पण आज केले ते हो का वड्या. मस्त पैकी वड्याचा बेत चाललाय हो का. नागखोळा वड्या, हाटीव भाजी, चपाती, पिया मळती पीठ. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई बेत दाखवल्यासरशी खाऊन पण दाखवा, आम्हाला भूक लागल. <laughs> लय दिवस झालं बेताचं व्हिडिओ टाकत नाही, बेताचं व्हिडिओ टाकत नाही. काय भाऊ बहिणीनो, बेताचं व्हिडिओ टाकणं होईना, काय सांगावं तुम्हाला. एक नंबर वड्या तळल्या खरपूस. फोड ना पापडाचा पुडा ते. चाकून असं ते इथं थांबताच नाही फोडायचा, नुसतं तोंड असं हे करायचं त्याचं, तर आक हे करायचं असं धर तर करा ते वड्या. वडापाव बी लय दिवस झालं भाऊ बहिणीनं केलेला. एक दिवशी तुमच्या दाजीला सुट्टी, पण दाजी कटाळ्यात वडापाव खाऊ खाऊ. दाजीला काय टायमाला तिथं वडापावच खावा लागतो ना, डबा न्यायला जमत नाही, कारण की दाजी काय काय दिवस तिथं मुक्कामालीच असतात ना. काढ ना चार पाच पापड, चार पाच नाही चांगलं पाच सहा काढ.
ही आपल्या घरची कुरडई बनवलेली, बघू कशी फुगती. तेल कमी पडलं काय कुरडई?
सहा काढल्या पापड. काय अजून काढायचे?
हा.
सहा काढल्या.
बस झाली. चणचणीत झणझणीत बेत चाललाय आज माझा. बनवायचा भाऊ बहिणीने.
एक खाऊन बघते.
बघ कशी बन्या खाऊन कसं झालं. तिकडे बनवली गरगाटी भाजी, हटाव हटीव भाजी कशी आहे नाथोळा हा.
चांगली झाली. चांगली झाली.
झाली ना?
हम्म.
तेलच कमी पडलं भाऊ बहिणीला कुरडायला.
होय मम्मी, आपल्या घरी वड्या ह्या आळूच्या किती दिवसातून झाल्यात ग?
हा, लय दिवसातून करतच नाही ती असल्या वड्या फेड्या.
आपण एकदा फक्त सपरात केलत्या.
हा.
ती पण आपल्या दारातल्या तेवढ्याच फक्त.
हा, तेवढ्याच.
आणि तवापासून ती आत्ता केल्यात वड्या.
हा, हे काय असं आत्ता केले ते भाऊ बहिणी. झणझणीत बेत.
बनवायची चालली तयारी. डेरीव तेल उडून चटक बसायला लागलं मला.
लय भारी झाले. लय खाऊ वाटत आहे सारखं.
झाल्यात ना? <laughs> शिवण्या म्हणते खाऊ वाटत आहे सारखं. आयो करापलं पापड.
दे बरं एक मला.
लय भारी झालंय. शिवण्या म्हणते खाऊ वाटत आहे सारखंच. हो का करापला व भाऊ बहिणीनं पापड काय सांगत आहे ते बरं आहे. हाटीला जेवाय जाण्यापेक्षा असा बेत घरी बनवून खायचा भाऊ बहिणीनं. हाटेलातल्या पेक्षा आपलं घरचं भारी.
हम्म, हम्म, हम्म.
झाले आता पापड बी तळलं झणझणीत चणचणीत पापड. हो का कशा येतं वड्या पापड जवळून बघा. भाजी आयो भाजी झणझणीत हाटीव भाजी. आता भाजीला काय आहे, भाजीला लागतं खायला काय माहितीये का? चला तिकडे चला, चपात्या करायच्या अजून. भाजीला लागतं खायला भाकर.
भाकर.
हा ध्यानच याय ना मला भाकरीचं. तर भाकर हो का, भाकर काय भावा बहिणीनं बाजरीचं पीठच नाही, तुमच्या दाजींनी बाजरीच आणली नाही. शिवण्या कशी लागती वडी बघा, शिवण्याला किती खाऊ वाटत. शिवण्याचे येणे अपूर्वाने घातले ते.
असं कर.
दाखव ग इकडे ये, इकडे येऊन दाखव बघा.
सांगा मामांना मावशांना कशा घातल्या.
शिवण्या खाती पण माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागलं भावा बहिणीनं. लय भारी झाल्यात वाटतं वड्या. होय अपूर्वा कशा झाल्यात?
चांगल्या झाल्यात पण लय तिखट झाल्यात.
तिखट झणझणीत चांगले झाल्यात का? पिऊ नको खा. पिया चांगल्या झाल्यात ना? पुस्तकावर बसली पिया.
नाही, बघ किती आहे.
तर चला भाऊ बहिणींनो, आता मस्तपैकी बेताचा तर व्हिडिओ काय टाकन नाही टाकन गॅरंटी कमी आहे बरं का.
त्यामुळे आताच खायला या.
<laughs> त्यामुळं पिया म्हणते आताच खायला या वड्या. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.